नमस्कार, मी Adv Shivaji Kokane आज आपल्यासमोर एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. एक 3-4 दिवसापूर्वी मी एक व्हिडिओ केला होता आणि त्या व्हिडिओचा विषय जो होता तो श्रद्धेचं स्वातंत्र्य जे आहे आणि विशेषतः वंदनाताई भोसले यांचं जे काही प्रकरण पुण्यामध्ये चालू आहे सध्या, त्या प्रकरणाच्या अनुषंगाने तो मी केला होता आणि सुदैवाने तो लोकांना खूप आवडला. मी त्या सगळ्यांचे आभार मानतो. आता आज हा जो काही व्हिडिओ घेऊन आलेलो आहे त्याच्याशी वंदनाताई भोसलेंचा थोडा संबंध आहे, पण बाकी हा विषय थोडा वेगळा आणि स्वतंत्र आहे. आणि खरं म्हणजे हा व्हिडिओ करावा असं मला वाटलं, कारण हा विषय खूपच गंभीर आणि खूप वेदनादायक, त्रासदायक आणि काय म्हणू त्याला खूप अपमानास्पद आहे आणि त्याची चर्चा झाली पाहिजे असं मला वाटलं, म्हणून मी आपल्यासमोर आलेलो आहे. बंधू भगिनींनो, 2 दिवसापूर्वी मी एक पोस्ट पाहिली फेसबुकवर आणि त्याच्यामध्ये असं कुणीतरी एक चित्र एडिट केलं होतं. चित्र असं एडिट केलं होतं की छत्रपती शिवाजी महाराज आंबेडकरांच्या डोक्यावर हात ठेवून त्यांना आशीर्वाद देत आहेत. आता हे कधी शक्य नव्हतं, कारण शिवाजी महाराजांचा काळ वेगळा होता, आंबेडकरांचा काळ वेगळा होता आणि त्यांनी तसा काही आशीर्वाद देण्याचं कारण नव्हतं. आणि अगदी आपण काय म्हणतो सांकेतिक भाषेत जरी म्हटलं किंवा सिम्बॉलिक ज्याला म्हटलं तरी ते शक्य नाही आहे, कारण आंबेडकरांचं जे काही कार्य होतं ते वेगळ्या क्षेत्रात होतं, शिवाजी महाराजांचं कार्य वेगळ्या क्षेत्रात होतं आणि त्यामुळे शिवाजी महाराजांनी आंबेडकरांना आशीर्वाद देण्याचं कुठलंही कारण नाही. असं असताना कुणीतरी अशा प्रकारचा व्हिडिओ तयार केला आणि तो त्याची पोस्ट त्यांनी व्हायरल केली. आता हे असं करणं योग्य नव्हतं खरं तर, करणाऱ्यांनी ते केलं. त्याच्यामुळं झालं असं की त्याच्या प्रतिक्रिया स्वाभाविकच होतं, कारण आंबेडकरांच्या डोक्यावर कुणीतरी हात ठेवला ही गोष्टच समाजाला सहन होत नाही आहे. विशेषतः आंबेडकरवादी जे कुणी आहेत त्यांना असं वाटतं की बाबासाहेब आंबेडकर इतके मोठे आहेत की त्यांना कुणीतरी आशीर्वाद कसा काय देऊ शकतं, त्यांच्या डोक्यावर हात कुणीतरी कसा काय ठेवू शकतं. म्हणजे बाबासाहेबांना शिवाजी महाराजांसमोर असं दाखवणं की शिवाजी महाराज बाबासाहेबांना आशीर्वाद देत आहेत ही कल्पनाच त्यांना सहन होत नाही आहे, कारण त्यांच्या दृष्टीनं बाबासाहेबांच्यापेक्षा मोठं कुणी नाहीच आहे. आणि म्हणून त्याची प्रतिक्रिया येणं स्वाभाविक होतं, ती यायला काही हरकत नव्हती, कारण मुळात तो फोटो किंवा ते चित्र जे होतं ते चुकलेलं होतं, त्याच्याबद्दल प्रतिक्रिया द्यायलाच पाहिजे होती, काय प्रॉब्लेम नव्हता. परंतु प्रतिक्रिया देणाऱ्यांच्यामध्ये प्रतिभा कांबळे नावाची एक महिला आहे, तिनं ज्या काही प्रतिक्रिया दिलेल्या आहेत त्या खूप गंभीर स्वरूपाच्या आहेत आणि म्हणून ही चर्चा मी आता या ठिकाणी करतो. आता प्रतिभा कांबळेचा जो काही राग होता तो कुणावर असायला पाहिजे, तर तो राग त्या माणसावर असावा ज्यानं असं चित्र तयार केलं किंवा एडिट करून ते व्हायरल केलं. त्या माणसाच्या घरावर मोर्चा काढावा, त्याच्याविरुद्ध निषेध मोर्चा काढावा, त्याच्याविरुद्ध निवेदन द्यावं, त्याच्यावर फौजदारी केस करावी, फार राग आला त्याच्या घरावर दगड फेक, तुला काय करायचं ते कर, आमचं काही म्हणणं नाही.
असं असताना तुम्ही तो राग, या बाईनं तो राग त्या माणसावर न काढता तो राग शिवाजी महाराजांच्यावर काढला. आता तुमचं शिवाजी महाराजांशी काय शत्रुत्व? तुमचा राग त्या माणसावर असायला पाहिजे ना. तुम्ही शिवाजी महाराजांच्यावर राग काढला आणि तो किती काढला, किती टोकाचा काढला, ते फार महत्त्वाचं आहे. ती जी पोस्ट आहे, मी या व्हिडिओमध्ये ती पोस्ट आपल्याला टाकतोय, आपण ती बघू शकाल. या पोस्टमध्ये या बाईनं महात्मा फुलेंचा उल्लेख आदरार्थी केला आहे, आंबेडकरांचा उल्लेख आदरार्थी केला आहे आणि शिवाजी महाराजांचा उल्लेख मात्र एकेरी केला आहे. म्हणजे महात्मा फुले मोठे, शिवाजी महाराज लहान, आंबेडकर मोठे, शिवाजी महाराज लहान, असं दाखवण्याचा या बाईंनी प्रयत्न केला आहे. तो तिच्या मनातला राग आहे कुठेतरी, माहीत नाही तिच्या मनात काय भावना आहे शिवाजी महाराजांच्याबद्दल, पण तो तिने व्यक्त केला आहे. म्हणजे तिघांच्याबद्दल आदरार्थी उल्लेख करण्यामध्ये काय कमीपणा होता, पण शिवाजी महाराजांचा तुम्ही एकेरी उल्लेख केला, आंबेडकर आणि फुलेंचा मात्र आदरार्थी उल्लेख केला. आता पुढे एवढ्या ही बाई थांबत नाही. ही प्रतिभा कांबळे नावाची बाई पुढे असं म्हणते की शिवाजी महाराज, ती महाराज म्हणतच नाही, महाराज शब्दच वापरत नाही ती, ती म्हणते की शिवाजी हा पेशव्यांचा लाचार राजा होता आणि मी त्याला मानत नाही. आता शिवाजी महाराज पेशव्यांचे लाचार कसे होते माहीत नाही, कारण ज्यावेळी शिवाजी महाराज होते त्यावेळी पेशवे आली नव्हती, पेशवाई खूप नंतर आली, तरी शिवाजी महाराज पेशव्यांचे लाचार होते असं विधान तिने केलेलं आहे. तिनं पुढे एक असं विधान केलंय की शिवाजी महाराज हे फालतू राजे होते, त्यांना शिवाजी महाराज तिने बाईनं फालतू म्हटलेलं आहे. मला कळत नाही की शिवाजी महाराजांनी त्यांच्या आयुष्यामध्ये काय असं केलं की या बाईनं त्यांना फालतू म्हणावं. कोणतं काम शिवाजी महाराजांच्या आयुष्यातलं एक प्रसंग तिनं सांगावा की हे काम पाहिल्यानंतर मी हे विधान केलेलं आहे. जे शिवाजी महाराज या महाराष्ट्राचा आराध्य दैवत आहे, या महाराष्ट्राची ओळख आहे, मराठी माणसाचा श्वास म्हणजे शिवाजी महाराज आहेत, त्या महाराजांना ही बाई फालतू म्हणते, ही बाई लाचार म्हणते. कशाच्या आधारे का म्हणताय तुम्ही हे सगळं? तुमच्या मनामध्ये शिवाजी महाराजांच्याबद्दल इतका तिरस्कार कशासाठी? तुमच्या मनात आंबेडकरांच्याबद्दल आदर आहे असावा इथपर्यंत ठीक आहे, पण तो व्यक्त करण्यासाठी तुम्हाला शिवाजी महाराजांच्याबद्दल असे शब्द वापरावे लागतात ते का? तुमचं आणि शिवाजी महाराजांचं शत्रुत्व काय? शिवाजी महाराजांनी त्यांच्या संपूर्ण आयुष्यामध्ये तुमच्या समाजाला, ज्या समाजाबद्दल तुम्ही बोलताय, तुम्ही म्हणताय की शिवाजी महाराज, क्षमा करा, आंबेडकर आमचे बाप होते किंवा जे काही आहे ते, आणि मग त्या तुमच्या बापाबद्दल किंवा तुमच्या समाजाबद्दल एकही काम असं केलं नाही की ज्याच्यामुळे तुमच्या मनामध्ये त्यांच्याबद्दल आकस असावा.
असं असताना तुम्ही अशा प्रकारची विधानं केलेली आहेत आणि ही खूप घाणेरडी विधानं आहेत, खूप तिरस्करणीय आहे. आणि हे मी का बोलतोय? हे मी एवढ्यासाठी म्हणतोय की सध्या पुण्याच्या सत्र न्यायालयामध्ये जे वंदना भोसले प्रकरण चालू आहे त्याचा संदर्भ इथं आहे. त्या विषयावर मी गेल्या 2-3 दिवसापूर्वी एक व्हिडिओ केला होता आणि तो आपल्यापैकी बहुतेकांनी पाहिला असेल. तो विषय असा आहे की त्या प्रकरणामध्ये वंदनाताई भोसले असं म्हणतात की मनुस्मृती हा जो काही ग्रंथ आहे त्याच्यामध्ये अनेक श्लोक आहेत, त्यातले काही श्लोक संभाजी महाराज जे आहेत, छत्रपती संभाजी महाराज यांनी त्यांचं जे काही पुस्तक आहे त्यांनी लिहिलं बुधभूषण, या पुस्तकामध्ये या मनुस्मृतीतले काही श्लोक घेतलेले आहेत. आणि संभाजी महाराज हे माझं दैवत आहे. आता जे माझं दैवत आहे त्यांना जी मनुस्मृती आदर्श होती किंवा त्यांच्यासाठी दैवत होतं ते जर आंबेडकरांनी जाळलं असेल तर मग त्यांनी संभाजी महाराजांचा अपमान केलेला आहे आणि म्हणून त्या परिस्थितीमध्ये मी आंबेडकरांना मानणार नाही. किंवा पुढे ते असं म्हणतात की आंबेडकरांनी जे काही रिडल्स इन हिंदुइझम लिहिलं त्याच्यामध्ये त्यांनी राम आणि कृष्ण ही जी माझी दैवत आहेत त्याच्याबद्दल खूप खालच्या पातळीला जाऊन टीका टिप्पणी केलेली आहे आणि जी माझी दैवत आहे त्याच्याबद्दल जर कुणी अशी टीका टिप्पणी करणार असेल तर मी त्यांना का मानावं मग, आणि म्हणून मी त्यांना मानत नाही. बस, साधी गोष्ट, अतिशय साधं वाक्य त्यांनी वापरलेलं आहे आणि त्यांनी कारण दिले, सकारण सांगितलं. ते जे काही न मानण्याचं कारण आहे ते त्यांनी व्यवस्थित सांगितलेलं आहे. असं असताना त्यांच्यावर पुण्याच्या लोणी काळभोर पोलीस स्टेशन येथे फौजदारी स्वरूपाची केस दाखल झाली, ॲट्रॉसिटीची जी काही कलम आहे त्याच्या अंतर्गत केस दाखल झाली आणि त्याच्यातून त्यांना काय म्हणू आपण मुक्तता व्हावी म्हणून त्यांनी ॲट्रॉसिटी ॲक्टची जी काही कलमं आहेत त्याच्या विरुद्ध अटकपूर्व जामिनाचा अर्ज पुण्याच्या सेशन कोर्टामध्ये दाखल केलेला आहे आणि त्यांनी तो गेल्या आठवड्यामध्ये नाकारलेला आहे. म्हणजे एखादी महिला म्हणते की मी आंबेडकरांना मानत नाही, त्याची ती कारणं देते आणि तरी सुद्धा तिच्यावर ॲट्रॉसिटीची केस होते. आणि इथे ही जी कुणी कांबळेबाई आहे, प्रतिभा कांबळे, ही कुठलंही कारण देत नाही की शिवाजी महाराजांच्याबद्दल ती असं का बोलली, शिवाजी महाराजांना ती फालतू म्हणाली, शिवाजी महाराजांना ती मी मानत नाही असं म्हणाली, शिवाजी महाराज ती महाराज शब्द वापरतच नाही आहे, ती शिवाजी महाराजांचा एकेरी उल्लेख करते. तर शिवाजी हा पेशव्यांचा लाचार छत्रपती होता असं ती म्हणते. तर हे सगळं म्हणताना ती कुठले कारण देत नाही की का तिला असं वाटतं शिवाजी महाराजांच्याबद्दल इतकं वाईट बोलावं असं, याचं कोणतंही सबळ कारण न देता ती शिवाजी महाराजांच्याबद्दल अशी विधानं करते.
आणि मग मला या ठिकाणी हे सांगायचं आहे की एका महिला जो काही तुम्ही न्याय लावलेला आहे, तिच्या मागे सगळी पोलीस यंत्रणा धावती गेले काही दिवस आणि तिला अटक करण्यासाठी धडपड करतायत पोलीस आणि तिच्या घरी जात आहेत, तिच्या नातेवाईकांच्याकडे जात आहेत, तिच्या ओळखीच्या लोकांना त्रास देत आहेत, हे सगळं करतायत आणि तिला जामीनही मिळत नाही आहे. असं जर असेल तर मग प्रतिभा कांबळेच्या बाबतीत हेच घडेल का? मुळात तिच्याबद्दल तिच्या विरोधात केस कोण नोंदवणार हा प्रश्न आहे, कारण अजून तिच्या विरोधात कोणी केसच नोंदवलेली नाही आहे. आता महाराष्ट्रामध्ये असंख्य लोक जे स्वतः शिवप्रेमी म्हणून घेतात आणि असं असताना सुद्धा ही पोस्ट व्हायरल झाल्यानंतर एकाही शिवप्रेमीचं शिवप्रेम अजून जागं झालेलं नाही आहे. अजून महाराष्ट्रात कुठेही तिच्या विरुद्ध केस दाखल झालेली नाही. का झाली नाही? कदाचित ॲट्रॉसिटीची भीती असेल की तिच्यावर जर आपण केस केलं तर ती उलटी आपल्यावर ॲट्रॉसिटीची केस दाखल करेल, ते काही का असेना. परंतु तुम्ही जर शिवप्रेमी आहात आणि तुमचं शिवप्रेम जर खरं असेल तर तुम्ही तिच्यावर केस का दाखल करू नये? काय अधिकार तिला असं बोलण्याचा? शिवाजी महाराज मी आधी सांगितल्याप्रमाणे आमचं दैवत आहे, आमचा तो श्वास आहे, आमची ती अस्मिता आहे. आणि अस्मितेबद्दल जर कुणी असं बोलणार असेल तर इथला मराठी माणूस किंवा इथला शिवप्रेमी चवतळून का उठत नाही? तो का रिॲक्शन देत नाही? म्हणजे वंदना_भोसले म्हणते मी आंबेडकरांना मानणार नाही तर तिच्यावर ॲट्रॉसिटी होते, आणि प्रतिभा कांबळे म्हणते मी शिवाजीला मानत नाही तर तिच्यावर केसच होत नाही. का नाही होत? कारण कायदा तिच्या बापाने लिहिलेला आहे. कायदा वंदना भोसलेच्या बापाने लिहिलेला नाही आहे, कायदा कांबळेच्या बापाने लिहिलेला आहे. आणि म्हणून हा कायदासुद्धा वापरताना लावताना निवडक पद्धतीने लावला जातो असं स्पष्टपणे दिसतंय. आणि अजून आपण एक 2-3 दिवस वाट बघूयात. एखाद्या शिवप्रेमीला जर जाग आली आणि त्याचं शिवप्रेम जागं झालं तर तो तिच्याविरुद्ध केस दाखल करतो का पाहूयात. आणि 2-3 दिवसानंतर मग मी आणखीन एखादा व्हिडिओ करून त्याच्यामध्ये पुढे काय घडलं याची चर्चा आपल्याशी पुन्हा एकदा करेन. बांधवांनो, मला असं वाटतं की हा विषय खूप गंभीर आहे. आंबेडकरी जी काही जनता आहे त्यांच्यामध्ये शिवाजी महाराजांच्याबद्दल असा तिरस्कार असण्याचं कोणतंही कारण नाही, तरीसुद्धा ते असा तिरस्कार व्यक्त करतायत. आणि ते ज्या पातळीवर जाऊन बोललेले आहेत, मी मागे सांगितलं होतं की इतकं वाईट शब्द शिवाजी महाराजांच्याबद्दल मी माझ्या आयुष्यात पहिल्यांदा ऐकलेले आहेत. तर हा जो काही पायंडा पडतोय हा खूप घातक आहे आणि ही जी काही मानसिकता आहे ही आपण वेळेत ठेचली पाहिजे. तसं जर झालं नाही तर मग ही अधिक मजबूत होत जाईल आणि उद्या आपल्याला त्यांना आवर घालणं अवघड होईल. आणि माझं हे जे काही मत आहे, माझी जी काही भूमिका आहे, ही तुम्हाला जर आवडली असेल, समजली असेल तर मग आपली ही जबाबदारी आहे की महाराष्ट्रातल्या तमाम मराठी माणसापर्यंत हा विषय पोहोचवला पाहिजे. त्यासाठी आपल्याला जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर केला पाहिजे.
आणि सगळ्यांनी मिळून, म्हणजे मलाही ह्या सगळ्याचा गोष्टीचा खेद आहे, आपल्याला सगळ्यांना त्याचा जो काही खेद असेल, नाराजी असेल, दुःख असेल, आपण ते व्यक्त केलं पाहिजे. ते या व्हिडिओवर व्यक्त करा, वेगळ्या पोस्ट टाकून व्यक्त करा किंवा आपण मोर्चे काढून निवेदनाद्वारे व्यक्त करा. मी एवढंच सांगेन की मी वकील आहे, जे करायचं असेल ते कायदेशीर मार्गाने करा, बेकायदेशीर मार्गाने काहीही करू नका. आपण माझा हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल मी आपला आभारी आहे. धन्यवाद.